अविनाश दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, छान गाडी झाली आपला वरदान आणि शिट्टी. मला वाटतं दुसरी गाडी पलवली आज आणि पहिल्या गाडीचा निकाल पण काही पेंडिंगला राहिला आहे. आज दोन गाड्या झाल्या, ग- काय सांगाल दोन गाड्यांविषयी?
बघा, आज एकूण माझ्या चार गाड्या झाल्यात. तीन गाड्यांचा विजय घोषित इथंच केलेला आहे. एक गाडी देखील झालेली आहे, तिचा कमिटीवर ठेवलेला आहे निकाल. मला आश्वासन आहे कमिटीकडनं म्हणा लवकरात लवकर संध्याकाळी निर्णय भेटला जाईल, परंतु कमिटीच्या पुढं कोणी जात नाही आणि जाणार नाही. जो पण निर्णय तो कमिटी संध्याकाळी देणार.
बरोबर आहे. आणि कुठेतरी ज्या वेळेला निकाल ज्या वेळेला तपासत होतं, मी बघितलं तुम्ही लांबच उभे होते, कारण आज तुमच्यावर पण एक जबाबदारी आहे. पण अ, दुसऱ्या वेळेस आपले पंच होते त्याही तो निकाल तपासला आणि तो वर पाठवलाय. अ, काय बोलाल या जबाबदारीविषयी?
कसं आहे, आज प्रत्येकाचा निर्णय तात्कालीनमध्ये मी देतोय तिथे, परंतु माझी गाडी असल्यामुळं मला निर्णय देता नाही आला. आणि सर्वही सांगतील तुम्हाला, तुम्ही तर यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही आता सांगितलं तर तुम्ही स्वतःही पाहिलं, अपोजिट गाडीवाला सुनील शेठ पण सांगतील तो निर्णय बघायला मी गेलो नाही ना. नंतर सर्व झाल्यानंतर मी थोडं नजर मारली, परंतु मला माहिती आहे कुठली गाडी लागली ती, बोलायचा हे नाही आहे त्याच्यात. परंतु जर हीच गाडी दुसरी कोणाची असती तर झपाट्याने निर्णय तिथंच झाला असता.
बरोबर आहे. आणि जी दुसरी गाडी पलवली, पुन्हा घरचा साथ पलवला, त्याविषयी सांगा ना.
दुसरी गाडी बघा, तो निर्णय चालू असताना मागे पुढे मी आणि माझा भाऊ मनोज तामाणे आम्ही एकामेकाशी बोलत होतो, परंतु त्यावेळी हा नाव पुकारला गेला शिवाजी शेठचा. त्याच्यानंतर मी म्हटलं माझ्या वरदानला फेरा मारायचे, संदीप डोणे यांना फोन केला का बुवा फेरा मारायचे, तर फेऱ्यानिमित्त आपण कोणावर तरी नाव फिरवतोय, परंतु शिवाजी शेठचं नाव होता त्याच्यावर नाव फिरवला. आणि सर्वात मोठा मुद्दा, शर्यत सुटताना असं कधी झालेले ना होणार नाही. शिवाजी शेठ एडुसनेचे माझ्या रस्त्यात डाव्या साईडला उभे आणि मी त्यांच्या रस्त्यात उजव्या साईडला, परंतु जर ही शर्यत दुसरी कोणाची असती तर याच्यावर वाद निर्माण केला असतं, संध्याकाळी ग्रुपवर चर्चा चालू झाली असती का यांचा माणूस माझ्या रस्त्यात का उभा होता. आज आम्ही दोघं मालक एकामेकाच्या रस्त्यात उभे होतो आणि तिथंच मी सांगला शिवाजी शेठ ती तुझी गाडी ही माझी गाडी. आणि शर्यत झाल्यानंतर शिवाजी शेठ त्याचं बैल न धरता आज माझ्या बैलांजवळ येऊन त्यांनी फोटो काढले. म्हणजे अशा शर्ती प्रेमात झाल्या पाहिजेत.
बरोबर. आणि कुठेतरी वलन लावलं आहे ते आपले स्वर्गीय पंढरीशेठ फडके, आज आवर्जून तुम्ही त्यांचं नाव घेतात, कारण त्यांचा आदर्श घेतल्यानंतर आपला बिंजोरचा खेळ अजून पुढे चाललाय.
बघा, मार्गदर्शन आणि शर्तीला वलन लावणारं माननीय काही पंढरी शेठ फडके यांचा मी तुम्हाला नेहमी सांगत आलो यूट्यूबच्या माध्यमातून का पंढरी शेठनी जी शिस्त दिले ती शिस्त शेवट परत आम्ही छकडेस्वार पालू आणि याच्यानंतर आमच्या पिढीची मुलं जे ती देखील ती शिस्त पाळणार. म्हणजे त्यांचं नाव आम्ही कम कमीत कमी अमर घोषित करतोय शर्ती क्षेत्रामध्ये.
आणि जी बैलं तुमच्या दावणीला आहेत, खूप चांगली बैलं आज अ, मुंबई बिंजोर असो किंवा महाराष्ट्रभर असो, चर्चा बैलांची असते. आज घरची गाडी बोलून तुमचं घरचा पहिला नाव पडतंय मुंबई बिंजोरला.
खऱ्या अर्थाने आज जे tiger group tiger Gurunath Sheth Phadke यांचा चिरंजीव मुलगा यांच्या नावाने आमच्या या चारी गाड्या झालेल्या आहेत. आज देखील गाड्या आम्ही पळवल्या, त्या केवळ आमचे मित्र काही पंढरीशेठ फडके यांचं चिरंजीव गुरुनाथ फडके आणि त्यांचं चिरंजीव टायगर, म्हणजे बघा आज त्यांच्या तिसऱ्या पिढीपर्यंत आमचं नातं जुळलं.
टायगर जुळलं.
असाच नातं आमचं कायम टिकू. आम्ही आज मिनी त्याचं आणि त्यांच्या मुलांचं नातं चालवलं तर माझी मुलं शंभर टक्के ही नवीन पिढी त्यांची मैत्री होईल आणि मनात तर आश्वासन आहे माझे मुलं आणि गुरुनाथ शेठची मुलं हे देखील मित्र चांगले होते.
आणि कुठेतरी त्या बालाचा वाढदिवस पण होता, त्याला आज मला वाटतं आजची गुलाला त्याला समर्पित असते.
आज त्यांना आम्ही पूर्णपणे समज केलेले. आज आजच्या बॅनरवरती गुरुनाथ शेठच्या मुलाचं नाव असणार आमचं.
अ, अनिल शेठबद्दल काय बोलाल आणि आपले संदीप शेठ यांच्याबद्दल काय बोलाल?
आता अनिल शेठ हे माझे मामा आणि सासरे, परंतु कुठंतरी मन दुखवलं ताई, काहीतरी ताई माझा एक मान सन्मान केला नाही, त्याच्याने आमचं थोडासा झालं होतं, परंतु ते विसरून आज पुन्हा नव्याने आले आमच्याकडं.
आले.
आणि संदीप शेठ डोणे हे खर खऱ्या अर्थाने खरं मित्र ओरिजिनल अनिल शेठ भोईर यांचे. परंतु नंतर ज्यावेळी सरपंच आणि अंजीर पालायचं त्याच्यानंतर आम्हाला कळलं का हे आमच्या भाऊजींची मुलं आहेत. तेव्हा मी एक दिवस विचारलं पण त्याला का तू नांदेवलीचा का? तो बोलतो, हा दादा मी नांदेवलीचा. म्हणजे यांचे वडील आणि माझे वडील हे चांगले मित्र आणि पालीगावचे आमचे नामदेव ठाकरे आमचे बाबा लागतात, ते हे तीन त्रिमूर्ती दत्त होते.
बरोबर आहे. अ, एक महत्त्वाचा मुद्दा घेतो, आपले भाई संदीप भाई कुठेतरी आता दोन चार मैदानं झाली दिसत नाही, काय बोलाल?
बघा संदीप भाई हे मैदानात येतात, येत नाही असे नाही, ते फिरायला गेलात उज्जैनला, त्याच्यामुळे ते काही दिवसासाठी मैदानात नाही, पण येत्या पुढच्या मैदानाला ते असणार, कारण ते उज्जैनवरून आज किंवा उद्या येणार आहेत.
बरोबर आहे.
मग ते आल्यानंतर ते असं आहे मुंबईमध्ये ज्यावेळी असेल त्यावेळी सलग मैदानात असतात.
बरोबर आहे.
हां, मै-, मुंबईवरून आउट ऑफ जर गेले आणि ते कंटिन्यू कंटिन्यू त्यांचा फिरता धावळ आहे, त्यांना महाराष्ट्राची जबाबदारी आहे, आपल्या अखिल भारतीय बैलगाडाची जबाबदारी आहे, राजकीय क्षेत्रात जबाबदारी आहे त्यांच्यावर, म्हणजे त्यांना वेळ काढून सुद्धा आपल्या शर्ती क्षेत्रात ते टाईम देतात, हे फार मोठे आहे.
बरोबर आहे.
आणि आपल्या महाराष्ट्रात अखिल भारतीय बैलगाडा संघटना ठाणा रायगड मुंबई पालघर जर अध्यक्ष भेटलाय पंढरीशेठ नंतर तर ते संदीपभाई माली खरोखर वेलात वेल काढून आपल्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनाला टाईम देतात, बिझी शेड्यूल असून सुद्धा. मी तुम्हाला आत्ता पण सांगितलं, राजकीय मित्र आणि कार्य हे सगळे जपून फॅमिलीला टाईम देऊन परत आपल्याला सुद्धा टाईम देतात.
बरोबर आहे. अ, आता आपली थोड्या दिवसामध्ये सीझन पण संपणार आहे, पाऊस काला येते जवळ. खूप सारा नाव केलं आपल्या सर्व जी बैलं पलतात आज घरच्या गाडीचा बोला किंवा वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये, काय बोलाल त्यांच्याविषयी, काय बोलाल बैलांविषयी?
बघा बैलांचं कौतुक करू तेवढं कमी आहे, वस्तू चेटू छोटी पण धमाका मोठा. बरेचशा लोकांनी मला गाडी पडली माझी सरपंच त्यावेळी मला हिणून दाखवलेलं आहे, काही शब्द बोलत नाही, परंतु त्या लोकांना माझा एक टोमणा आहे, कधी कोणाला कमजोर समजू नका, आज ना उद्या, छोटा किंवा मोठा, छोटा सरस झालाय आज, ते देखील त्यांनी समजून घ्यावं. जे बोलतो त्यांना तर नक्कीच समजेल. परंतु हे जे बैल आता पाऊसकालीन नियोजन जर नाशिक भागात गेले तर चिम्या शेठ गौरव पाटील पिंपळगाव यांच्याकडे जातील. जर माझे सातारा साईडला गेले तर माझ्या भावाकडे जातील. विलास पैलवान जागतिक पैलवान आहेत त्यांच्याकडे बैल जातील. कारण माझं घरचं आहे, माझा भाऊ आहे, माऊस भाऊ आहे, इकडं ते आणि इकडं माझा मित्र.
आपल्या मुंबईचा खेळ ना खरोखर खूप छान चाललाय. मी नेहमी प्रश्न घेत असतो आणि हा कायम असाच टिकून राहावा. अं, काय बोलाल दोन शब्द?
बघा, मुंबईचा खेळ हा महाराष्ट्रात राज्यात एक नंबर खेळ आहे. वीस ते पंचवीस सेकंदचा खेळ आहे. कोण जितेगा याच्यात आहे, हां, पण त्याच्यात वीस पंचवीस सेनात सेकंदमध्ये ते डिक्लेअर होतोय.
ही उत्कंठा लागलेली असते.
परंतु माझे साताऱ्याचे बंधू चकडीचा खेळ तीन फेऱ्याचा याच्यात फार संध्याकाळ होते, पण त्याच्यात महाराष्ट्र राज्यात तो बैलाचं नाव होतो. काही हजार हजार गाड्यांच्यात एक जोडी निघालेली असते, दोन बैल ते हुकमी एक्का असतात. परंतु मुंबईचा काल हा बादशासारखा आहे, ते बादशासारखाच राहणार. काही
बरोबर आहे. जाता तर शेवटचा प्रश्न घेतो. आज दोन गाड्या गुलालात राहिल्या, ड्रायव्हर विषयी सांगा ना, माहिती द्या ना.
ड्रायव्हर माझ्या गाडीवर बाबू ड्रायव्हर असतो आता. जर बाबू नसेल तर अरुण ड्रायव्हर, हे दोन ड्रायव्हर माझे फिक्स आहेत. मी रात्री देखील अरुण ड्रायव्हरला सांगितलं होतं का उद्या जर बाबू नसेल तर तुला गाडीवर बसायचे. तर अरुण म्हटला मी उद्या मैदान आहे, पण लग्नांची सीझन आहे, मला वाटलं असेल नसेल म्हणून त्याला मी रात्री सांगून ठेवलं होतं तर तुला गाडीवर बसायचे बाबू जर नसेल तर. पण योगा एक बाबू मैदानात आला आणि चारही गाड्या बाबूनीच बोलवल्या.
चालेल, धन्यवाद. आणि असेच गुलालात कायम राहावा, माझ्याकडून नेहमी शुभेच्छा असतील.
Thank you.